मंडळी, आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, Kartik Amavasyaला करा या चार उपाय, पितरांचा लाभेल आशीर्वाद, अनेक दोषापासून होईल मुक्त. मंडळी, वास्तू किंवा ज्योतिषशास्त्रानुसार हिंदू धर्मातील प्रत्येक दिवसांचे एक महत्त्व वेगळे आहे. त्याप्रमाणे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही देखील खास मानली जाते. अशातच कार्तिक महिन्यातील अमावस्येला वेगळं महत्त्व आहे. दरवर्षी कार्तिक अमावस्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला स्नान आणि दानधर्माचा विधी खूप महत्त्वाचा मानला जातो. यंदा ही अमावस्या तिथी एक डिसेंबरला आहे. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्रद्धा या श्राद्ध इतिहास इत्यादी केले जाते. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन जातो, पितरांचा आशीर्वाद मिळतो. जाणून घेऊया Kartik Amavasyaला पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणकोणते उपाय करायचे. मंडळी, Kartik Amavasyaला अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. Kartik Amavasyaला पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अन्नदान करायला हवे. या दिवशी स्नान करून तर्पण केल्यानंतर कच्चे तांदूळ, डाळ, गहू इत्यादी दान करता येते. तर घरात सात्विक अन्न तयार करून त्यातील काही भाग काढून घ्यावा. तो भाग गाय, कावळा, कुत्रा यांना खाऊ घालावा. याला पंचबली कर्म असेही म्हणतात. आणि Kartik Amavasyaला देवे दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. Kartik Amavasyaला पितरांच्या नावाने देवे दान करा, परंतु हा दिवस सूर्यास्तापूर्वी दान करायला हवा. त्यानंतर मातीच्या देव्यात राईचे तेल घालून वात ठेवा. देव्याचे तोंड दक्षिण दिशेला ठेवा. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तसेच कुटुंबात सुख समृद्धी आणि प्रगती टिकून राहते. मंडळी, गाय आणि तुळशीचे पान देखील दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष तयार झाला असेल तर Kartik Amavasyaला गायीची सेवा करून तुळशीची पूजा करावी. गायीची पूजा केल्याने पुण्य प्राप्त होते. तसेच तुळशीची कृपेने अनेक संकटे दूर होतात. कुटुंबात धन, सुख आणि समृद्धी येईल. अमावस्येच्या दिवशी गायीचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मंडळी, गरुड पुराणाचे त्या दिवशी पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. कुंडलीत
पितृदोष असेल आणि त्यामुळे तुम्हाला सतत अडचण येत असेल तर अमावस्येच्या दिवशी गरुड पुराणाचे पठण करा. गरुड पुराणाचे पठण केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते, तसेच भगवान विष्णूंच्या कृपेने मोक्ष प्राप्ती होते.
मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.
जय भवानी, जय शिवराय.